नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण खास गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी बाप्पांचे आवडते मोदक करणार आहोत. हे मोदक आठ ते दिवस अगदी आरामात टिकतात. तसेच घरामध्ये जे साहित्य अवेलेबल असतं त्यामध्ये छान मोदक तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे एक जाडबुडाची कढई गरम करत ठेवलेली आहे. यामध्ये दोन चमचे तूप घालून घेऊया. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये दहा ते बारा काजू व दहा ते बारा बदाम घालून घेऊया. एकदम मंद आचेवरती आपल्याला हे बदाम व काजू चांगले तळून घ्यायचे आहेत. बदाम व काजू चांगले तळल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आहे त्या तुपामध्ये आता एक वाटी बारीक रवा घालून घेऊया. हा रवा आपल्याला एकदम मंद आचेवरती सात ते आठ मिनिटांसाठी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे मला हा रवा थोडासा कोरडा वाटत असल्यामुळे इथे मी अजून यामध्ये एक चमचा तूप घालून घेत आहे. मोदकांसाठी लागणारा हा रवा आपल्याला खूप जास्त कच्चाही ठेवायचा नाही व खूप जास्त प्रमाणामध्येही भाजायचा नाही. एक वाटी रव्यासाठी इथे मी अर्धी वाटी साखर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. या साखरेची आपल्याला एकदम बारीक अशी पावडर तयार करायची आहे. सात ते आठ मिनिटांनंतर इथे रव्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर गॅस बंद करून यामध्ये ही पिठी साखर घालून घेऊया. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर हे प्रमाण परफेक्ट आहे. यामुळे मोदक अजिबातही जास्त गोड होत नाही, तसेच ते कमी गोडही होत नाहीत. या रव्यामध्ये आपल्याला ही पिठी साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी अशीच ठेवून देऊया. मिक्सरच्या या छोट्या भांड्यामध्ये तळून घेतलेले काजू बदाम घालून घेऊया व मिक्सर चालू बंद करून ओबडधोबड बारीक वाटून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक करायचे नाहीत, ओबडधोबडच वाटून घ्यायचे आहेत. पाच मिनिटांनंतर इथे हे रव्याचे व पिठी साखरेचे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया, जेणेकरून ते लवकरात लवकर थंड होण्यास मदत होईल. दहा मिनिटांनंतर इथे हे पिठी साखरेचे व रव्याचं मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मोदकांची अजून जास्त चव वाढवण्यासाठी यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर घालून घेऊया. तसेच यामध्ये दोन चमचे कस्टर्ड पावडरही घालून घेऊया. मिल्क पावडर व कस्टर्ड पावडरमुळे मोदकांना छान चव तर येतेच, परंतु मोदकाच्या बाइंडिंगसाठी मदत होते. यामध्ये चार वेलच्या सोलून त्याचे दाणे यामध्ये घालून घेऊया. तुमच्याकडे जर मिल्क पावडर किंवा कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही इथे गव्हाचे पीठ किंवा बेसन पीठ भाजून यामध्ये वापरू शकता. आपण हे मोदक आठ ते दहा दिवस टिकणारे करणार असल्यामुळे यामध्ये आपण दुधाचा अजिबातही वापर करणार नाही, म्हणूनच यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेत आहे. तूप घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला पाच ते सहा वेळा मिक्सरमधून चांगलं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. जोपर्यंत या मिश्रणाचा मऊसूत असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण असंच वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपले हे मिश्रण वाटून घे झालेलं आहे, ते एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया.
हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये ओबडधोबड कुटून घेतलेले काजू बदामाचे तुकडे घालून घेऊया. तसेच यामध्ये थोडेसे मनुकेही घालून घेऊया. हे मिश्रण आत्ता जरी थोडंसं भरभरीत जरी वाटत असले तरी एकदम छान असं मळल्यामुळे या मिश्रणाचा किंचितसा चिकट असा गोळा तयार झाल्यानंतर मोदक करायला घेऊया. त्यासाठी इथे मोदकाच्या या पात्राला थोडंसं तूप लावून घेऊया. सजावटीसाठी म्हणून यावरती गुलाबाच्या पाकळ्या ठेवून देऊया. आता हे मिश्रण या साच्यामध्ये चांगलं भरून घ्यायचं आहे. चांगलं दाबून दाबूनच हे मिश्रण भरायचं आहे. मिश्रण चांगलं दाबून दाबून भरल्यामुळे मोदक अजिबातही तुटणार नाही. तर अशा प्रकारे इथे आपला छान असा मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे राहिलेले सर्व मोदक करून घेऊया. तर अवघ्या चार चमचे तुपामध्ये इथे आपले मस्त असे मोदक तयार झालेले आहेत. तर इथे एक वाटी रव्यापासून मोठ्या आकाराचे पाच मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता मोदक दिसायलाही अगदी देखणा दिसत आहे. यातील एक मोदक मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. एकदम मऊसूत असा हा मोदक बनलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे केलेले हे मोदक नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका.